नमस्कार मंडळी, तर मी आपला सर्वांचा लाडका शशी, Kokan King shashi या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुण्यातील काही पर्यटन स्थळं. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा चॅनलवर नवीन असल्यास माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर गाववाल्यांनो, जसं मी तुम्हाला मागील माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी सध्या पुण्यामध्ये आहे आणि पुण्यामध्ये सध्या मी फिरतोय, तर म्हणून मी पुण्यातील काही जे पर्यटन स्थळं आहेत ती कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती पर्यटन स्थळं मला शक्य होतील त्याप्रमाणे मी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवतो आहे. तर चला एक एक करून आपण सर्व पर्यटन स्थळांना भेट देऊया. तर मंडळी, आपण आता आलो आहोत श्री गजानन महाराज मठ, पुणे. हे संतश्रेष्ठ गजानन महाराज शेगाव यांच्या भक्तांसाठी पुण्यात उभारलेलं एक महत्त्वाचं धार्मिक केंद्र आहे. येथे नियमित उपासना, भजन, पालखी सोहळे आणि महाराजांच्या जीवनाशी निगडीत कार्यक्रम आयोजित केले जातात. मित्रांनो, हे मंदिर इतकं सुबक आणि देखणं आहे ना की तुम्ही इथे आल्यानंतर मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांती मिळेल. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. तर मंडळी, संत गजानन महाराज यांच्या मठातून आता आपण येऊन पोचलेलो आहे ते आळंदी येथे. तर आपण दर्शन करूया श्री क्षेत्र आळंदी. आळंदी हे पुणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी येथे असल्यामुळे वारकरी संप्रदायासाठी आळंदीला विशेष महत्त्व आहे. आळंदी गाव पुणे शहरापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि ते इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले आहे. याला देवाची आळंदी असेही म्हणतात, कारण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात चोराची आळंदी नावाचे दुसरे गाव आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज यांनी वयाच्या एकविसव्या वर्षी इसवी सन बाराशे अठरा साली येथे समाधी घेतली. समाधी मंदिराच्या मागे इंद्रायणी नदीवरील घाट अतिशय सुंदर असून वारकऱ्यांसाठी पवित्र स्थळ आहे. आषाढी व कार्तिकी एकादशीला ज्ञानेश्वर पालखी सोहळा आळंदीहून पंढरपूरकडे निघतो. लाखो वारकरी अंदाजे दोनशे सोळा किलोमीटर अंतर पायी चालत विठोबाच्या दर्शनासाठी जातात. येथे प्रमुख मंदिरे म्हणजे ज्ञानेश्वर समाधी मंदिर आहे, वारकरी संप्रदायाचे मुख्य तीर्थक्षेत्र. विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, वारकऱ्यांसाठी महत्त्वाचे पूजास्थान आणि राम मंदिर व लक्ष्मीनारायण मंदिर आळंदीतील इतर प्रमुख मंदिरे आहेत. येथे दरवर्षी लाखो भाविक येतात, विशेषतः वारीच्या काळात. मंदिराला जाताना तुम्हाला दोन्ही बाजूला पूजेच्या साहित्याची दुकानं मिळतील किंवा प्रसादाची दुकानं आहेत. आम्ही ज्यावेळी गेलो त्यावेळी अचानक पाऊस सुरू झाला होता आणि तिथलं वातावरण एकदम आल्हाददायक बनलं होतं. पुणे जिल्ह्यातील धार्मिक पर्यटनात आळंदीचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. आळंदी हे पुण्याचे वारकरी संप्रदायाचे केंद्र आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधीस्थान आणि इंद्रायणी नदीवरील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. इंद्रायणी नदीच्या तीरावर इंद्रायणीच्या पाण्याने स्वच्छ स्नान करून आम्ही निघालो पुढच्या दर्शनासाठी. पहा, पूर्ण दर्शन होईपर्यंत पावसाची रिपचिप ही चालूच होती, कारण हा पाऊस हा अवकाळी होता. दोन्ही बाजूला तुम्हाला पूजेसाठी फुलं, ओटी, नारळ, प्रसाद अशा अनेक वस्तू तुम्हाला मंदिराकडे जाताना पाहायला मिळतील. खूप प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरण बनलं होतं. हे पहा, आता आपण येऊन पोहोचलो आहे ते संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे. येथूनच आपण जाणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या येथे. तर पाहूया, जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतो.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आतलं चित्रीकरण करता आलं नाही, त्यामुळे आम्ही पुन्हा येऊन पोचलो ते इंद्रा इंद्रायणी नदीच्या किनारी. हे पहा, इंद्रायणीच्या पाण्यातून स्वच्छ पाणी अंगावर शिंपडून आम्ही प्रवास केला पुण्यातील एका पुढच्या तीर्थक्षेत्रासाठी. पण इथलं पावसामुळे वातावरण इतकं आल्हाददायक बनलं होतं की इथून पाय निघत नव्हता. मग आम्ही पोचलो लाल महाल किल्ल्याजवळ. लाल महाल किल्ल्याला शूट करण्यासाठी रिस्ट्रिक्शन असल्यामुळे मी आतले व्हिडिओ घेऊ शकलो नाही, पण हा लाल महाल किल्ला अतिशय सुंदर आहे, पाहण्यासारखा आहे.
शूटिंग नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली आतापर्यंत तीन पर्यटन स्थळं झालेले आहेत. पुन्हा आम्हाला मुंबईला यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही एका दिवसात शक्य होईल तेवढी पर्यटन स्थळे कव्हर करण्याचा प्रयत्न करत होतो. तर आता आपण चाललेलो आहे पुण्यातील मुख्य पर्यटन स्थळ श्री दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तर मंडळी, इथे पण असाच प्रकार आहे की दगडूशेठ हलवाई मंदिरात आपल्याला चित्रीकरण करता येत नव्हतं, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं मी चित्रीकरण तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करतो. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे पुण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि श्रद्धेचे केंद्र आहे. हे मंदिर दरवर्षी लाखो भाविकांना आकर्षित करते आणि पुण्याच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग आहे. हे मंदिर दगडूशेठ हलवाई यांनी आपल्या मुलाच्या निधनानंतर उभारले. मंदिराची स्थापना अठराशे त्र्याण्णव मध्ये झाली. लोकमान्य टिळकांनी इथूनच सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा सुरू केली, ज्यामुळे गणेशोत्सव महाराष्ट्रभर लोकप्रिय आहे. गणपतीची मूर्ती अत्यंत भव्य असून ती सोन्याच्या दागिन्यांनी सजलेली आहे. मूर्तीची उंची सुमारे सात पॉईंट पाच फूट आहे. मूर्तीचे दहा कोटी रुपयांचे विमा संरक्षण केलेले आहे. दरवर्षी दहा दिवसांचा गणेशोत्सव येथे मोठ्या उत्साहात साजरा होतो. मंदिराला जगभरातून भाविक थेट भेट देत असतात. अलीकडेच या मंदिराने सर्वाधिक वार्षिक भाविक भेटीचा जागतिक विक्रम केला आहे. मंदिर केवळ धार्मिकच नाही तर सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमामध्येही सक्रिय आहे. हे मंदिर पुण्यात बुधवार पेठ या भागात आहे. चला पुढे जाऊया. अजून एक देवाचे दर्शन, अजून एक पर्यटन स्थळ आपल्याला मी या व्हिडिओ मार्फत दाखवत आहे. ते म्हणजे थेऊरचे श्री chintamani गणपती मंदिर. हे अष्टविनायकातील एक प्रमुख मंदिर असून पुण्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर भगवान गणेशाच्या chintamani रूपाला समर्पित आहे. अष्टविनायकातील पाचवे मंदिर श्री chintamani गणपती हे अष्टविनायकातील पाचवे स्थान मानले जाते. गणासूर नावाच्या राक्षसाने ऋषी कपिलांकडून chintamani रत्न हिसकावले. गणपतीने त्याला पराभूत करून रत्न परत मिळवून दिले. त्यामुळे गणेशाला chintamani हे नाव मिळाले. हे मंदिर मुळामुठा भीमा नदीच्या संगमाजवळ वसलेले आहे. मंदिराची रचना पारंपरिक मंदिर वास्तुकलेत असून शिखरावर ध्वज आणि कलश आहे.
मंदिराच्या आवारात मोठा कदंब वृक्ष आहे, ज्याखाली गणपतीने गणासुराचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. पुणे सोलापूर महामार्गावरून थेऊरला जाता येते. पुण्यापासून साधारण बावीस पंचवीस किलोमीटर अंतरावर तेथे सहज पोहोचता येते. गणेश चतुर्थी व गणेश जयंती येथे मोठ्या उत्साहात साजऱ्या होतात. दरवर्षी हजारो भाविक या मंदिराला भेट देतात. थेऊरचे श्री chintamani मंदिर हे भक्तांच्या चिंता दूर करणारे आणि मनशांती देणारे स्थान मानले जाते. अष्टविनायक यात्रेत या मंदिराला विशेष महत्त्व आहे. मंडळी, अशा प्रकारे होते पुण्याचे पर्यटन स्थळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओ.